नमस्कार, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे नक्षीज मिमीज वर्ल्ड. तर आज आपण बनवणार आहोत नारळाचे दूध. घरच्या घरी जास्तीत जास्त नारळाचे दूध कसे काढावे याचे टिप्स अँड ट्रिक्स मी आज इथे शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम मी एक नारळ फोडून घेतलेला आहे आणि तो विळीच्या साहाय्याने खवूनसुद्धा घेतला आहे. आता हा खवलेला नारळ मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता यामध्ये आपण एक ग्लास कोमट पाणी ॲड करूया. कोमट पाणी टाकल्यामुळे नारळामध्ये जो काही फॅट्स आणि तेलाचा अंश असतो तो रिलीज होण्यास मदत होते. आता मिक्सरच्या साहाय्याने आपण ह्याची चांगली प्युरी रेडी करूया. तयार झालेली प्युरी एका स्वच्छ सुती कापडाने गाळून घेऊया. गाळून झाल्यानंतर उरलेला खोबऱ्याचा चव तुम्ही पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पुन्हा ही स्टेप तुम्ही रिपीट करू शकता. तर अशा प्रकारे आपले हे नारळाचे दूध तयार झाले. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज अशाच आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.